धनुष्यबाना सिंबॉल निवडणूक आयोगाने आम्हाला दिला आणि शिवसेना अधिकृत पक्ष हा आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेला आहे बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे म्हणजे लोकसभा सॉरी विधानसभा विधानसभेमध्ये सदुसष्ट पर्सेंट बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकसभेमध्ये पंच्याहत्तर टक्के बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकॉग्नाइज केलंय सिम्बॉलही आम्हाला दिलेला आहे त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक यामध्ये मॅच फिक्सिंगचा आरोप करतात आता मॅच फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्यांचे आमदार विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये जेवत होते ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का असा कुठलाही आता त्या दिवशी अध्यक्ष माझ्याकडे आले ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले अधिकृतपणे आले रात्री लपून आले नाहीत दिवसाच्या उजेडामध्ये आले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काम सुरू आहे कोस्टल हायवेचं मरीन ड्राईव्हचं मी स्वतः व्हिजिट केली होती आणि काही विषय जे आहेत त्यांच्या ते आमदार आहेत आणि आमदार आहेत त्यामुळे त्यांचे जी काही कामं मतदारसंघातली असतील इतरही काही विषय होते आणि अधि, अधिक अधिकाऱ्यांच्या सोबत ऑफिशियल बैठक झाली लपून छपून बैठक झालेली नाही त्यामुळे जे लोक चोराच्या मनात चांदणं असतं लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही आमचं काम अगदी स्पष्ट असतं त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्या संस्थेवर मग निवडणूक प्रयत्न किंमवण्यात टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा त्यांनी या सर्व केलेले अध्यक्ष महोदयानी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे मेरिटवर निकाल दिला पाहिजे कारण पक्ष आम्ही आहोत धनुष्यबाण आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो घटनाबाह्य हे लोक आहे कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्वात नव्हतं आणि आमच्याकडे चाळीस प्लस दहा पन्नास आणि भारतीय जनता पक्षाचे सहा असे एकशे चौसष्ट लोक जी मेजॉरिटी आमच्याकडे होती आणि मुख्यमंत्री म्हणून जेव्हा मतदान झालं तेव्हा एकशे चौसष्ट विरोधात नव्याण्णव म्हणजे बहुमताचं सरकार आहे आणि मग असं बहुमताचं सरकार असताना सुप्रीम कोर्टाने देखील गव्हर्नरने जे आम्हाला आमंत्रित केलं ते जस्टिफाय केलेलं आहे त्यांच्या ऑर्डरमध्ये हे दोनशे चार प्यारा दोनशे पाच प्यारामध्ये हे जरा जे अकलेचे तारे हे करतायत पाजळतायत ते जे आरोप करतायत त्यांनी जरा हे वाचावं आणि नंतर बोलावं त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्याचबरोबर म्हणून सरकार घडलं नाही मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं मुख्यमंत्री काही बदलले नाही सरकार अधिक मजबूत झालं सरकार राज्याचा विकास त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या माहिती नंबर एकला आली यांचा नंबर शेवटून पहिला आला म्हणजे फार खाली गेले ते याचा विचार त्यांनी केला पाहिजे याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे आजही आजही आमचा व्हीप जो आहे आज ही लागू है, है। मेरिट निकाल अपित है आज चार बजे के बाद मैं अधिकृत बात करूँगा लेकिन मैं इतना ही कहूंगा हमारे हमारे पास मेजोरिटी है विधानसभा में सिक्सटी सेवन परसेंट लोकसभा में सेवेंटी फाइव परसेंट हमारे पास तेरा पा सांसद है और हमारे पास पचास विधायक है और इसी के बलिशे मेजोरिटी पर, पर, देखे। देखे। पर, जो पर चुनाव आयोग ने हमें ओरिजिनल पार्टी शिवसेना पार्टी करके रिकॉग्नाइज किया है धनुष्य है जो सिंबल वो हमें चुनाव आयोग ने हमें ओरिजिनल पार्टी शिवसेना पार्टी करके रिकॉग्नाइज किया है धनुष्यबान है जो सिंबल वो हमें रिकोगनाइज रे, किया है वो दिया हुआ है और इसलिए मैं चाहता हूँ कि स्पीकर महोदय जी भी मेरिट पर हमारे को न, निकाल देंगे जो रिजल्ट होगा वो मेरिट पे होना चाहिए और मेरिट पे हम लोग शिवसेना है हम लोग सिम्बॉल धनुष्यमान है और हमारे जो शपथ विधि हुआ था कुछ लोग हमारे घटना बाह्य कहते है घटना बाह्य सरकार कहते है और बोले आज गिरेगा कल गिरेगा परसों गिरेगा ऐसे बोलते बोलते अभी डेढ़ साल हो गए हैं अभी बाद में कहते हैं मुख्यमंत्री बदलेगा लेकिन ये सरकार हमारे मजबूती से काम कर रही है इसलिए उनके पैरों तले जमीन खिसक गई है वो उनको बेचैन हो गए और अभी उनको सामने दिख रहा है उनकी हार इसलिए ये गलत सलत आरोप लगाते हैं जब उनके फेवर में कोई निर्णय होता है तो अच्छा बोलते हैं जो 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 अरे वो छोड़ो उसको उस, उसके लिए मेरे पास दूसरे लोग हैं ये ये इसमें तो इसमें एक ही बात कहूंगा मैं ये मैच फिक्सिंग अगर होती तो रात को आते अध्यक्ष रात को आते चुप कर आते ये दिन दाड़े आ गए अपने अधिकृत वाहन में आ गए और ऑफिशियल बैठक थी उनके जो मत चुनाव क्षेत्र में जो कोस्टल हाईवे का काम शुरू है मरीन ड्राइव में काम शुरू है कुछ उनके चुनाव क्षेत्र के विषय थे मैं मुख्यमंत्री हूँ और वो स्पीकर भी है और एमएलए भी है तो इसलिए वो ऑफिशियल बैठक थी इसमें अगर कुछ मैच फिक्सिंग करनी तो वो क्यों सामने से आते तो ये ये गलत सलत बयान करते आरोप करते वो अभी उनके हार दिख रही है इसलिए ये हमें घटना बाह्य कहने वाले ये अनकॉन्स्टिट्यूशनल वही लोग हैं वो घटना बाह्य लोग वो है क्योंकि सुप्रीम कोर्ट ने भी जब कहा था उनके ऑर्डर में जजमेंट में कि जब पहले मुख्यमंत्री ने इस्तीफा देने के बाद जब हमारे पास मेजोरिटी थी 104 बीजेपी के पचास हमारे मतलब 164 अगेंस्ट 99 मतलब मेजोरिटी वाला कौन है मेजोरिटी वाले हम है और इसलिए वो भी सुप्रीम कोर्ट ने गवर्नर का निर्णय जस्टिफाइड किया है ये जरा उनको पढ़ना चाहिए प्यारा 204 पढ़े और फिर बात करें उनके पास मुद्दे नाही आहे खरं म्हणजे खरं म्हणजे खरं म्हणजे त्यांचं अज्ञान आहे ते मुख्यमंत्री राहिलेला माणूस अशी भाषा वापरू शकतो हेच तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं अरे बाबा हे काय क्रिमिनल मॅटर आहे का हे सुनावणी सुरू आहे हे सिव्हिल मॅटर आहे आणि याच्यामध्ये कोणी आरोपी नसतो आता आम्ही म्हणू काय चौदा ते आमदार आरोपी आहेत म्हणून आम्ही म्हटले का परंतु ते म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा लॉजिक नाही अशा प्रकारची भाषा ते वापरू लागलेत याचा अर्थ त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आम्ही फक्त एवढंच सांगतो निर्णय जो आहे जो निवडणूक आयोगाने जो सुप्रीम कोर्टाने जजमेंटमध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत याप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमत मेजॉरिटी यालाच महत्व आहे आणि म्हणून हा निर्णय स्पीकर जे अध्यक्ष आहेत ते देखील मेरिटवर निर्णय देतील अशी आम्हाला अपेक्षा